तर सकाळ सकाळी ना घर साफ करायचं लागलं होतं काम आणि मग मी अगोदर झाडू मारून घेतला आणि मग नंतर फरशी पुसून घेतली. आणि आईला पण इकडं काम लागलं होतं सकाळी सकाळी. आई पण हे शेतातून ऊसाचे तुकडे आणलेले होते, तर ते तुकडे आईनं असे काढून घेतले आणि धुवून घेतले त्याला आणि मग ते खाण्यासाठी रेडी झाले होते. आणि मग मी गेले कपडे धुवायला आणि कपडे धुवायला गेल्यानंतर तिथं असं मस्त ऊन आलं होतं. आईच्या इथं ऊन येतं बरं का आणि कपडे धुवायला काही आळस पण येत नाही. आणि कपडे धुवून झाल्यानंतर मग आत गेले तर काय सानू इथं आईला नीलपेंट लावत होती आणि अधूनमधून क्रॉस करून मान बघत होती. हे बघा असं बघत होती की कोण येऊन तिला बघते. आणि मग स्वयंपाक सुरू केला तर मी मला आवडते म्हणून मी असं टमाट्याची मस्त चटणी करून गेली घेतली आणि भैयाला तर ते आवडत नाही म्हणून भोपळ्याची भाजी पण करून घेतली. आणि आज मी असं छान भाकरीच केल्या होत्या आणि भात केला नव्हता पण खिचडी करून घेतली होती, कारण ज्यांना जी भाजी आवडली नाही तर ते खिचडी तरी खातील. तर हे होतं आजचं माझं रुटीन काम.